बिबट सफारी करून दाखवणारच. स्वराज्य पर्यटन संस्थेच्या माध्यमातून सह्यांच्या सुरू केलेल्या मोहिमेला अतुल बेनके यांनी स्वतः भेट देऊन त्यांचं मत देखील व्यक्त केलं आहे. बिबट सफारीसाठी सर्वस्व पणाला लावणार असं लिहित अतुल बेनके यांनी त्यांचं मत व्यक्त केलं आहे. आमदार अतुल बेनके नेमकं काय म्हणाले जाणून घेतलं आहे आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी, पाहूयात.
लोकांच्या ज्या भावना आहेत त्या मी अजितदादांपर्यंत पोचवल्या, उद्धव ठाकरे साहेबांपर्यंत पोचवले आणि अजितदादांनी ते प्रकल्प त्याला तुर्तास स्थगिती दिलेली आहे. पुढच्या महिन्यामध्ये त्याची मीटिंग लावलेली आहे. मे दोन हजार सोळाला हा प्रकल्प करायचा असं वनमंत्र्यांनी सांगितलं. जुलै दोन हजार सतराला त्याचा सर्वे आणि डी पी आर तयार करण्यासाठी आदेश देण्यात आले. पण जुलै दोन हजार सतरापासून तर ऑक्टोबर दोन हजार एकोणीसपर्यंत तब्बल सव्वा दोन वर्षाच्या कालावधीमध्ये तो डी पी आर किंवा सर्वे होऊ शकला नाही. त्याचं काहीतरी कारण असेल, ते कारण शोधण्याचा मी प्रयत्न केला आणि त्या कारणाच्या खोलात जाण्यापेक्षा जर आंबेगावला होत असेल तर इतर ठिकाणी कुठं कुठं होऊ शकते याचा चार्ट, याचा मागोवा मी फॉरेस्ट विभागाकडून घेतलेला आहे. त्याची रितसर आजपर्यंतची हिस्ट्री जी आहे ते मी पत्रकार परिषद घेऊन तर सांगणारच आहे. पण याच्यामध्ये कुठल्याच पद्धतीचं वेगळं राजकारण न येता ही बिबट सफारी जुन्नर तालुक्याच्या हिताची आहे, पर्यटन वाढीची आहे आणि बिबट ह्या प्राणीचा, बिबट आणि मानव जो संघर्ष होतोय तो आपल्याला कंट्रोल करण्यासाठी हा बिबट सफारी प्रकल्प अत्यंत चांगला आहे. आणि म्हणून भविष्यात हा प्रकल्प शाश्वतीने मार्ग लागेल आणि फक्त राजकारणापुरतं याची घोषणा राहणार नाही, अशा प्रकारची काळजी मी आणि डॉक्टर अमोल कोल्हे घेणार आहेत. खासदार साहेबांनी पण पत्राद्वारे अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांच्याकडे त्या भावना कळवलेल्या आहेत. या तालुक्यातल्या अनेक पर्यटन संस्था आहेत, त्यांच्यावर पण मी स्वतंत्ररित्या आज संध्याकाळी बसणार आहे आणि कशा दिशेने कुठं कुठं आपण काय काय घेऊ शकतो, आपल्याला अडचणी काय काय आहेत त्याच्यावर चर्चा करून अधिकाऱ्यांना घेऊन ती पुढे जाण्यासाठी आपण ते मार्गदर्शन करणार आहे. पण मी जुन्नर तालुक्यातल्या जनतेला हेच सांगू इच्छितो की तुमच्या सगळ्यांच्या भावनेबरोबर तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून अतुल बेनके ठामपणे उभा आहे. जुन्नरमध्ये बिबट सफारी सर्वस्वपणाला लावून केल्याशिवाय मी आणि डॉक्टर कोल्हे राहणार नाही. याच्यामध्ये अत्यंत खालच्या दर्जाला जे काय मंडळी राजकारण करतायत, कोणाला काय करायचं तो त्यांच्याविषयी, पण याच्यात आम्ही राजकारणात न जाता लोकांच्या हितासाठी ते काम करून दाखवणारच, एवढं मी जनतेला आश्वासित करू इच्छितो. जय शिवराय.
तर आपण पाहिलं यांनी यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. कोणत्याही प्रकारचं राजकारण न करता बिबट सफारी जुन्नर तालुक्यातच होईल असा आशावाद या निमित्ताने त्यांनी व्यक्त केला आहे. प्रशांत केदारी सोबत पवन गाडेकर, आपलाआवाज, जुन्नर.